बरं, हा हे बघा, आता हा माझ्या हातामध्ये इथल्या लोकांनी जी आर दिलेला आहे, शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयामध्ये काय म्हटले, कोणी मध्ये बोलू नका बरं का. तर ग्रामीण मार्ग एकशे पंचेचाळीस कुटे मळा ते चांदाई वस्ती रस्ता दोन कोटी सत्तर लाख रुपये, हे बरोबर आहे का?
हम्म? आहे ना त्यांना, त्यांचे काय
चार कोटी त्रेपन्न लाख हे अंतर आहे.
अच्छा अच्छा, सत्तर, हा दो दोन किलोमीटर आणि सातशे मीटर आहे, सत्तावीसशे मीटरचा रस्ता आहे. ग्रामीण मार्ग एकशे पंचेचाळीस कुटे मळा ते चांदाई वस्ती रस्ता चार कोटी तेरा लाख, हे बरोबर आहे का?
बरोबर आहे हे, पण नाव तिकडचं लागलेलं आहे ते.
असं कसं लागेल?
जी आर आहे ना, ऐका ना, तुम्ही बोलू नका ना, नाही तर आम्ही जाऊ निघून.
बरोबर आहे ना?
तुम्ही काही वाद करता का आमच्या मध्यस्थी धरून? तुम्ही थांबा ना, आम्ही विचारतो ना.
ऐकलं का? इकडे आहे का गणेशवाडीचा, त्याच्यानंतर चार वेळा सर्वे झाला. इकडे चांद्यावस्तीचा एकदा पण नाही झालेला, इकडे सर्वे केलेला आहे झालेला.
सर्वे झाला तेव्हा कोण कोण उपस्थित होतं?
सगळेच होते ना, ग्रामस्थ पण होते आणि सदस्य पण होते.
सर्वे कुणाच्या सांगण्यावरून झाला?
सगळ्यांना पण म्हणजे सगळ्यांना माहिती आहे.
नाही, सर्वे कुणाच्या सांगण्यावरून झाला? असं करायचं तसं करायचं, ग्रामस्थांना विचारात घेतलं होतं का अधिकाऱ्यांनी?
तसं नाही ना होऊ शकत, मग सगळ्यांना घेतलेलं विचारात.
कुणाला घेतलं होतं?
ग्रामपंचायत वाढीव.
ओ ऐका ना, तुम्ही कोण आहे दादा?
मी
कोण नाही
मी या बोला, या इथं.
माझे सरपंच.
हा, तुम्ही सदस्य आहेत का?
हा, मी बोलतो ते.
सरपंच.
नाही, माझी सरपंच आहे माझी.
माजी सरपंच आहे आणि पूर्ण कामांचा पाठपुरावा त्यांनीच केलेला आहे.
बरं, तुम्हाला यातली माहिती नाहीये आज समजूया का?
आहे का नाही? तुला आहे तेवढी सांग.
हाय मला माहिती, तेवढी मी सांगते ना. मग
बरं, हे बघा, ग्रामीण मार्ग एकशे पंचेचाळीस कुटेमळा ते चांदाई वस्ती रस्ता करणं असा जी आर आहे. आता कुटेमळा या ठिकाणी रस्ताच होत नाही, तर तुमचं म्हणणं आहे तिकडून सर्वेच झाला नाही,
सर्व बस होता.
सर्वे बसत नाही सर्वे, त्याच्यामुळे तो झालेला नाही तिकडं.
बसत नाही किंवा कसं बसत, मग ते कोण अधिकारी आले होते इथं?
आणि मेन सांगू तुम्हाला कोणाला मेन
हा बोला,
कोळेकर साहेब,
म्हणजे शाळा पण इकडे आहे. शाळा जास्त वदळ इकडच्या रस्त्याला आहे, त्याच्यामुळे इकडचाच रस्ता घेतलेला आहे त्यांनी, तिकडचा नाही घेतलेला.
हे कुणाच्या सांगण्यावरून केलं त्यांनी?
हे आधी
कोण होता अधिकारी, कधी आले होते?
कोळेकर साहेब,
पोळेकरच होते ना, पोळेकर साहेब,
त्यांच्यासोबत कोण होतं सर्वेला?
हांडे साहेब, हांडे साहेब होते सर्व.
हांडे साहेब, हांडे साहेब.
हा, ते बोलते, तुम्ही त्यांचं ऐकून बोलताय. ताई, मी तुम्हाला आता विचारत नाही. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव धनंजय अशोक बटवाल, माजी सरपंच.
अच्छा
आता कसं झालं, कुठे मळा चांदाई वस्ती गणेशवाडी हे असं आमदार साहेबांकडे बोलणं झालं होतं आमचं.
आणि सर्वे करायला पोपटदा पण होते, उपसरपंच पण होते, सर्वे त्यांच्या त्यांनी पण केलेला आहे.
आणि इथं सप्ताह होता, सप्त्यामध्ये असा विषय झाला,
ताई, एक मिनिट, आता हे बोलतोय.
हे याच्यावर नाव आहे ना, कुठे मळा ते चांदाई वस्ती नाव झालं का, तर अख्खी ग्रामपंचायत आमदार साहेबांकडे गेली आणि आमच्याकडं तसं पत्र आहे, याच्या मागची चार पाच मागणी केली आहे आमदार साहेबांक अतुल शेटकर. तर कुठे मळा ते गणेशवाडी असं होतं, हे चांदाई वस्ती आहे ना नाव नव्हतं.
पण ते आमदार साहेबांकडून चुकून झालं.
चुकूनच झालं.
बर ठीक आहे, ठीक आहे, त्यांचं म्हणणं होऊ द्या, बोलू नका, बोलू नका,
अरे
तुम्ही तुम्ही कधी वळाला असता? थांबा, मला बोल द्या, बोलते ना आम्हाला, आम्हाला दाबून नका देऊ तुम्ही, आम्हाला बोल द्या.
बोलू द्या, बोलू द्या. आमचं
यांनी महासुरुवाती टायमा जाऊन परत चप्पल रस्ता वळवलाय.
परत रस्ता आम्ही नाही वळवला, उलट
तेच सांगत
रस्ता वळवतो का?
आम्ही विचारतो ना, तुम्ही थांबा ना प्लीज. हे माझी रिक्वेस्ट आहे, ऐका ना, ऐका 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 ऐका, तुमचा बी प्रश्न तुमच्याकडे येऊ, आरडाओरडा करू नका, एकमेकांना विचारू नका, मी विचारतो
यांना सांगा, तुम्हाला पण विचारणार आहे थोड्या वेळाने विचारणार. हा, तेच सगळ्यांना विचारणार आहे, एवढं काय ते.
प्लीज. आता शांत, मी विचारू का पुढचा प्रश्न विचारू का?
आपल्याला पण विचारतील. थांबा थांबा, विचारू विचारू. तुमचं तुम्ही विचारून घ्या.
आता आहे ना, हे- हा जेव्हा जी आर निघाला ना तेव्हा उपसरपंच पोपट गायकवाड होते
हा जी हा ऐका ऐका हा जी ऐका, हा
सर्वे करायला पण तेच होते.
आणि पोपट तो बोलूच नका आता. पोपट गायकवाड सर्वे करायला आलते उपसरपंच असताना. कसा सर्वे झाला तुम्ही सांगितलं यांना? पवार आलेला सर्वे झाला का? हा, मग तेच असं म्हणणे आहे.
हा हे बघ, हे बघा,
त्यामुळं काय झालं, गैरसमज झालाय. आम्हाला पण वाटतं ती वस्ती काय आमच्या लांबची नाही. आम्ही या तीस लाख रुपये ना वळ्यासाठी मस्त प्रयत्न केला, अख्ख्या पवाराळीला घेऊन आमदार साहेबांना गेलो, पण ते काय म्हणले ब गटातलं काम आहे, ते काय तीस लाख वळू शकत नाही. त्यामुळं ग्रामा होता आणि इकडं या रस्त्याला ग्रामा नाही चांदाई वस्तीला, त्यामुळं आम्हाला तीस लाख तिकडं टाकले. हो, आमची अडचण काय आहे, आज पवार वस्ती काय आमच्या लांबची नाही, ते पण आमच्याच गावचे लोक आहे, आम्हाला काय त्यांना रस्ता देणं काम आहे आमचं. पण आता ते काय आलं, ते सर्वेत न बसल्यामुळे का ते काम इकडं गणेशवाडी तशी त्याची
कोणी ठरवलं सर्वेत बसून?
थांबा जरा, ऐका ना,
मागणी होते पत्राचे, कोणी ठरवलं नाही, अख्ख्या ग्रामपंचायतची मागणी पत्रावर.
हे थांबा थांबा, मी विचारतो.
ठरवणारे वरचे साहेब आहेत,
हा
सर बोलतात ना, ऐका ना, तुम्ही नका ना बोलू त्यांच्याशी. ग्रामीण मार्ग एकशे पंचेचाळीस ते कुटेमळा ते चांदाई वस्ती रस्ता करणं हा शासन जी आर आहे.
हा
आमदार अतुल बेनके यांची चूक झाली आणि त्यांनी चांदाई वस्ती इथं लिहिलं, असं तुमचं म्हणणं आहे.
कसं पाहिजे होतं, कुटेमळा चांदाई वस्ती ते गणेशवाडी असं पाहिजे होतं. गणेशवाडी नाव नाही आलं, पण आता इस्टिमेट सर्वे फिरवे सगळं आहे का. आता कसं आहे, कुटेमळा चांदाई वस्ती आणि पुढे गणेशवाडी नाव आहे.
आणि स्टेंडरला स्टेंडरला सुद्धा
इस्टिमेट झाले, सर्वे झाले, सगळं झाले,
तसं नाही,
तेच नाव आहे,
टेंडरला पण तसंच आहे.
तसं नाही, तसं नाही.
स्टेंडरला तेच नाव आहे. तुम्हाला कोळेकर साहेब सांगतील.
एंड एंड पॉइंट चंदाई वस्ती, याच्यामध्ये चंदाई वस्तीला काम येणार आहे का?
ऐका ना, ठीक आहे, थांबा
ऐकलं का?
आता कोळेकर साहेबांसंग बोलणं झालं बुवा, म्हणलं या लोकांचं म्हणणं आहे बुवा चांदाई वस्ती ना.
थांबा, ऐका ना ऐका ना, मी काय म्हणतो, मी प्रश्न काय विचारला, मग हे चांदाई वस्ती नाव टाकलं कुणी?
हम्म. चांदाई वस्ती त्या साहेबांचं असं म्हणणं आहे का या सतराशे आणि एकूण एक किलोमीटर कुटेमळा ते माळवाडी, तर या वस्तीला जाणाऱ्या लोकांना पण चांदाई वस्तीच्या लोकांना फायदा आहे. तुम्हाला वाटलं तर मी व्हिडिओ दाखवीन, तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवीन साहेबांचं.
ते म्हणतात काहीच फायदा नाही.
सगळ्या साहेबांसंग माझ्या बोलणी झालेली, कोळेकर साहेबांसंग झालं, परदेशी साहेबांसंग झालं आणि हजारे साहेब. ते म्हणले, आम्ही म्हणलो आमच्या या चांदाई वस्तीला हे तीस लाख फिरवा तुम्ही झेडपीचं. नाही म्हणले फिरू शकत, तिकडं नंबर नाही त्याला.
आणि त्यावेळेस या ग्रामस्थांना पण घेऊन गेलेलो आहे आम्ही, प्रयत्न केलेला आहे.
बरं, आता तुम्ही द्या प्रश्नाचे उत्तर, तुम्ही मध्ये बोलताय, ठीक आहे. ताई, तुमचं नाव काय संपूर्ण?
सुरेखा धनंजय बटवाल.
आपण किती दिवसापासून सरपंच आहात?
चार वर्ष झाले आता लोकनियुक्त.
लोकनियुक्त का कसं? लोकनियुक्त आहात. बरं, आता हे ग्रामीण मार्ग कुटेमळा ते चांदाई वस्ती रस्ता करणं किती रुपये मंजूर आहेत?
बाकी बोल नका, ऐका ना.
साडेचार कोटी.
सव्वा चार. ते
तुम्ही मध्ये नका सांगू, त्यांना त्यांना बोलू द्या.
किती कोटी, किती किलोमीटरचा रस्ता आहे? थांबा, तुम्ही मध्ये मध्ये बोलताय मला नाही जण विचार. किती किलोमीटर रस्ता मंजूर आहे?
असं नाही,
हा, तुला माहित नाही का रस्ता किती?
सरपंच आहे, त्यांनीच आन्सर द्यायला हवं. सरपंच आहे,
लक्षात नाही राहत एवढं पब्लिक असल्यावर.
हा,
दोन सातशे.
त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही म्हणले दोन सातशे. त्यांचं चुकलं असेल तर मग आता काय करायचं?
नाही चुकणार.
का परफेक्ट आहे ते?
बरोबर. हा,
बरं ठीक. पण सरपंच तुम्ही आहेत ना? पण आता हा रस्ता कोण गेलो होतं प्रस्ताव घेऊन?
लक्षात राहत नाही हो. आम्हीच गेलेलो पूर्ण सगळं, सरपंच, सदस्य,
कोण कोण अजून?
माझे मिस्टर पण होते.
अच्छा, अतुल बेनकेंकडे गेले होते तेव्हा ते आमदार होता होते, बरोबर आहे ना?
हो
मग ते तुम्ही काय ते प्रस्ताव आहे का तुमच्याकडं तो आता दिला?
आहे ना,
मग तुमची ग्रामसेवकांना पा दाखवायला आणू शकता का तू काय लिहिला होता प्रस्ताव?
भेटेल ना, आतमध्ये आहे.
बोलवा मग.
ठीक आहे, दाखवा तो विषय नाही. फक्त ग्रामसेवक हा तुमचं बी म्हणणं की हो कोणा अन्याय होणार नाही, एकतर्फी बातमी होणार नाही, काळजी नका करू.
हा, दोन्ही पार्ट्यांचं ऐकून घ्या.
थांबा थांबा, ऐका ना, तिथं बोलून सांगा ना कोणाला तरी.
तुम्हाला पण कळालं पाहिजे काय झालंय. ए, तू काल जाती जगात भाऊसाहेबांना
अहो तुम्ही शिपायांना सांगा ना, तुम्हाला अधिकार तुम्हाला माहिती पाहिजे.
तुम्ही उपसरपंच मुलाखत घ्या ना,
तुम्ही त्या मुलाखती बाकीचे
ते आहेत का ते ते शिपाई असेल ना?
गेलेत ना आणायला.
हो ठीक आहे, चालेल. बरं आता हा रस्ता चांदाई वस्तीमध्ये आता काय झालंय, आता प्रश्न आता तिसरा, तुम्ही हा जो गणेश माळा इकडे रस्ता वळवलाय बरोबर आहे, तर त्या ठिकाणी परत तुम्ही डांबरीकरण का केलं?
त्याला आधी तीस लाख रुपये मंजूर झालेले होते ना,
कधी?
वर्ष झाले तेव्हाच झालेले ना मंजूर ते दोन हजार तेवीस ला.
ऐका ना,
अहो, सगळे बोला, कोणाला बोला, एका एकाच ऐका.
दोन हजार तेवीस आणि तुमची मंजुरी कधी आहे? दोन हजार किती आहे
ही- ही चोवीसची आहे मुख्यमंत्री सडक.
मुख्यमंत्री? मग तेवीस ला तुमच्या गणेश माळा रस्त्याला रस्ता मंजूर झाला होता, किती लाख रुपयाचा होता तो?
आम्ही हा ऐका, तीस लाख.
तीस लाख रुपयाचा.
हा तीस लाख रुपयाची.
मग तुम्ही तीस लाख रुपयामध्ये तुमचं काम होत होतं, मग तुम्ही परत त्याच्यावर सिमेंटचा रस्ता का मागणी केली?
का काम होत नव्हतं ना, म्हणून साठीच मुख्यमंत्री निधीसाठीच आम्ही थांबलो होतो.
मग आता त्या डांबरी रोडवरून सिमेंटचा रस्ता करायचा का?
आणि हा हे तीस लाख रुपये आम्हाला चंदावस्तीलाच द्यायचे होते, त्याच तो रस्ताच करायचा होता, म्हणजे असं बदली करायचं होतं, पण ते काम बदली नाही होत.
नाही होत. मग आता तुम्ही तीस लाख रुपयाचं काम आता पंधरा वीस दिवसापूर्वी पूर्ण केलंय, हे खरं आहे का?
झाले
किती दिवसापूर्वी झाले
पंधरा दिवस झाले
आणि काम कधी मंजूर आहे? दोन हजार तेवीस ला.
तेवीस ला.
बर ठीक आहे. मग तुम्हाला माहिती होतं का ह्या रस्त्यावर इथं सिमेंटचा रस्ता मंजूर झालाय, मग तुम्ही त्या ठेकेदाराला थांबवायला लागत होतं का बाबा तू इथं काम करू नको, तीस लाख रुपये सरकारचे पाण्यात जातील?
आम्ही सांगत होतो पण त्यांनी ऐकलं नाही ना. ते म्हटले त्या काम बदली नाही होत ना, त्याच्यासाठी ते तिथंच करायला लागलं.
म्हणजे एकाच रस्त्यावर डबल करायचा का? एक चार कोटीचा पण रस्ता करायचा आणि तीस लाखाचा पण करायचा त्याच्यावर. हाय सरकारचे पैसे जे पाण्यात नाही गेले असं नाही वाटत का?
वाटते, पण आता तेच जर नाही ऐकते, साहेबच नाही ऐकते, मग त्याला काय करायचं?
कोणते साहेब नाही ऐकती?
कोळेकर साहेब. आणि आम्ही काम बदली कराय.
अहो कोळेकर बरोबर आहे बघा, पहिली गोष्ट समजून घ्या. कोळेकरांकडे तुम्ही मागणी केली, सर्वे तुमच्या ग्रामस्थांच्या किंवा सरपंचाच्या सांगण्यावरून होतो, पण त्या रस्त्यावर डांबरी रोड मंजूर आहे आणि तो दोन हजार तेवीस ला मंजूर आहे. आणि आता सिमेंट व्हायच्या आधी तुम्ही पंधरा दिवस आधी जर घाईने जर तिथं डांबरी तीस लाख रुपयाचं डांबरीकरण करता, हे योग्य आहे का अयोग्य आहे? तुम्ही निरुत्तर का होतायत? मग तुम्ही थांबवायचं त्या ठेकेदाराला का बाबा इथून सिमेंटचा रोड जाणार आहे, तू इथं तीस लाखाचं काम करू नको, ते परत तोडणार आहेत. कोण होतं तो ठेकेदार?
आदर्श शेरकर.
मग त्यांच्याशी तुम्ही बोलले का?
हो, बोलणं झालेलं त्यांच्याशी पण.
काय म्हटले ते? तो ती दोन हजार तेवीस ला तो डांबरी रस्ता मंजूर आहे, दोन वर्ष झाले तो करत नाही आणि इकडे सिमेंटचा रस्ता होणार आहे म्हणून आठ दिवस दहा दिवस आधी घाई घाईने करतो, हे कसं काय? तुमची जबाबदारी नाही का?
आम्ही प्रयत्न केला, भरपूर प्रयत्न केला का तीस लाख रुपये तिकडच्या रस्त्याला वळवण्यासाठी, पण त्यांनी नाही, ते वळवतच नाही ना असे म्हटलेलं ते.
नाही तर रद्द करा ना. तुम्ही सांगा इथं रस्ता मंजूर आहे, चार दिवसांनी इथं काम होणार आहे, मग तू का आता त्याच्यावरती डांबरीकरण करतो? इंजिनियर कोण होते ते बोलतात का तुमच्याशी? काही कॉन्टॅक्ट असतो का? म्हणजे
आदर्श शेरकर.
नाही, इंजिनियर सरकारी, मग त्यांना माहिती होतं का?
हजारे साहेब.
सगळं माहिती आहे सगळ्या साहेबांना सगळं माहिती.
सर्वांना माहिती आहे.
अच्छा, म्हणजे हजारे पण इन्व्हॉल्व आहेत.
हम्म. हम्म.